नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा तुम्ही सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहत. तर एक काम आलेलं आहे रावेतमध्ये, रावेत मुकाई चौकामध्ये. तर तिथे चोवीस तास राहून काम करणारी मावशी हवी आहे. बाळ बाळातिनीचं काम आहे. बाळाच्या रिलेटेड सगळी कामं असणार आहे. म्हणजे बाळाचं आंघोळ, बाळाची मालिश, बाळाची कपडे, बाळाला सांभाळणं, बाळ जुळे आहेत आणि आईची मालिश आणि आईचे कपडे, असं सगळे कामं आहेत. तर ज्या महिलांना मुलींना कामाची गरज आहे त्यांनी या नंबरवर कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर कमेंट करून सुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. तर ज्या महिलांना मुलींना कामाची गरज आहे त्यांनी लवकरात लवकर कॉल करा. फक्त ज्यांनी न्यू बॉर्न बेबीचं काम केलेलं आहे त्यांनाच हे काम जमेल आणि तशीच मावशी हवी आहे जिने न्यू बॉर्न बेबीचं काम केलेलं आहे पहिलं पण, म्हणजे बाळबाळतींची कामं तिला चांगलेपणाने जमत्यात, तशीच मावशी हवी आहे. तर ज्या महिलांना न्यू बॉर्न बेबीचं काम जमते त्यांनी या नंबरवर कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, तर लवकरात लवकर कळवा. रावेतमध्ये काम आहे. पगाराची तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, पगाराची माहिती तुम्हाला भेटून जाईल. तर कामाचं स्वरूप सांगते तुम्हाला. बाळाचं आंघोळ, जुळे बाळ आहेत, बाळाचे आंघोळ, बाळाची मालिश, बाळाचे कपडे, बाळाला सांभाळणं आणि आईची मालिश, आईचे कपडे, बाळ बाळातींचं. तर ज्या महिलांना मुलींना कामाची गरज आहे आणि जी अनुभवी आहे त्याच मावशीला कामाला लावलं जाईल. तर जे अनुभव आहे त्यांनी या नंबरवर कॉल करा. वयाची अट आहे चाळीस ते पन्नासपर्यंत मावशी पाहिजे, जी तिला उठता बसता वगैरे येईल. कारण भरपूर मावशी येतात, त्यांचे गुडघेदुख, कंबरदुख असे भरपूर त्रास होत असतं, पण तरीसुद्धा येतात. पण एक दोन दिवस काम केल्यानंतरनं त्यांना म्हणजे कंबरदुखी किंवा गुडघेदुखी असा त्रास होतो आणि ते म्हणतात मॅडम मला जमत नाही कारण माझं कंबर दुखते, गुडघे दुखतात. तर जिला गुडघ्याचा त्रास नाही, कमरेचा त्रास नाही त्यांनीच ह्या कामासाठी फोन करा. जिला खरंच गरज आहे तिने कॉल करा. मला माहिती आहे सगळ्यांनाच खरंच गरज असते, पण काय होतं भरपूर लोकांचं कामावर आल्यानंतर न कळतं की माझं मॅडम कंबर दुखती, माझं पोट दुखतंय किंवा उठायला बसायला त्रास होतं. काय काय मावशींना तर उठायला बसायला पण त्रास होतो, त्यासुद्धा मावशी कामावर येतात, पण नंतर न त्यांनाच त्रास होतो, कारण उठता बसता त्यांनाच त्रास होतो. ती येतात मग मेहनत करण्याचा प्रयत्न करतात, काम करण्याची इच्छा दाखवतात, पण काय होतं तर मावशी लोक कामाची खूप इच्छा दाखवतात, पण काय होतं, वयामानाने कंबर दुखते, गुडघे दुखते, ते त्रास होतो त्यांना. आणि नंतर ना मग त्यांना त्रास झाला की मग मॅडम लोक म्हणतात की त्यांना त्रास होतं, मग मॅडमला पण त्रास होतं की एक सांगू पण वाटत नाही त्यांना की मावशी हे काम करा, ते काम करा. तर जर थोडं फार त्रास तर सगळ्यांनाच होत असतं, म्हणजे सगळ्याच लेडीज लोकांना होतंच त्रास थोडंफार. पण कसं बाळाला हँडल करणारी मावशी पाहिजे जी उठता बसता घेऊ शकते, किंवा बाळाला आपण हलवतो तर काय काय लोकांचे हात वगैरे दुखतात, तर तशी नको आहे, व्यवस्थित मावशी पाहिजे आणि जी अनुभवी पण असेल, व्यवस्थित काम पण करेन. आणि मॅडमचा स्वभाव खूप छान आहे. नवरा बायको दोघंच राहतात आणि त्यांची दोन छोटी मुलं. खूप छान स्वभाव आहे मॅडमचा आणि सरांचा. तर ज्या महिलांना मुलींना खरंच कामाची गरज आहे त्यांनी या नंबरवर कॉल करा. बाळ बाळातींचं काम आहे, काम चांगलं आलेलं आहे. पगाराची माहिती हवी असेल तर या नंबरवर कॉल करा. आणि जर तुम्हाला असंच कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट कराल तर बिलकुल विसरू नका, बिनधास्त कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा बाय.